मित्रांनो, तर आपले पेपर होते आज चालू. पेपर आपले चालू झालेत आज. कधी नवा शाळेत दिसणारे पोरं आज पेपर आलेत, बघू शकता. सात आठ जण आले ते, दहा सात आठ दहा जण चालू पेपरसाठी. हो.
ए चल ना.
आज हे दोघं बेकार जाऊन आलेले इथे.
नंतर नमस्कार मित्रांनो, तर नमस्कार.
कधी ना आलेले पोर बघू शकता. एवढ्या लांब लांब जर लाईनी केल्या तर आम्ही कॉपी कशी करायची, हा मोठा लय मोठा प्रश्न निर्माण होतोय. याच्यामध्ये गॅप किती बघू शकता तुम्ही. एवढा गॅप जर असला तर कॉपी कशी करायची आम्ही कॉपी, मोठा प्रश्न असू दे ना. पेपरला आलेले कंपनी कधीच ना कॉलेजला येणार आहे. योगाना कसं दुसऱ्याचा पेपर बघू दे बघा तुम्ही. आणि आता वर्गात पेपर चालू सध्या, पेपर चालू सध्या. आता तो पीस तुला कसा दुसऱ्याचा पेपर घेतोय बघा ना. सुटलेले म्हणजे कॉलेज सुटलेलं आहे आता, पेपर वेपर झालेला आहे. एका मार्कात सुद्धा अभ्यास नव्हता केला तरी फुल पेपर लिहून आलो सगळी. हॅशटॅग सगळा पेपर लिहिला आहे. एवढं जर रेग्युलर पोर असते तर धिंगाणाच केला असता. पेपरच्या टायमाला पेपरच्या टायमालाच पोरं वाढलेत. ए
Sul.Lankesh
हम्म.
Big fan, big fan.
आता झाला पेपर, आता निघालेत घरी. म्हणजे पिंपवाडी बेकार जाऊन
धडकीला असतं सर म्हणते.
येड्या मागून उचलत आहे दोरी.
फक्त दोन मार्क असलेला पन्नास टक्के. आता घरचे इतके हाणणार आहेत.
लय बेकार आहे, लय भांडणं घ्यायचं पेपरचं टेन्शन.
Sul.Lankesh काढतोय. सगळा पन्नास. अरे आम्ही लिहिला लिहिला पण आम्हाला कटाळा आला, मी नुसतं बस.
तिकडे कोण लावली बुवा? स्टार नागो भैया यांना सपोर्ट करा.
नाही रे.
तर भावांनो, स्टार नागो भैया मी मला सपोर्ट करा. माझी I D आहे नागो एक्केचाळीस एकेचाळीस.
आमच्या शाळेची कार गाडी हे बघा.
प्रेम भंगी मधला
हे अलीकडलं तर वकार आहे, वकार अलीकडला वकारा, गौरव वकारा.
कुत्र भाव द्यायना त्यांना.
हा.
हे बघू शकता, शेतकऱ्यावर खूप अं, बेकार हाल झाल्यामुळे शेतकऱ्याचे हे औषध घेऊन चाललं तर शेतकऱ्यांना वाटायला.
मरायचं लक्षात मरायला बावळट लंक्या. शेतकऱ्याला वाटाय.
शेतकऱ्याचे खूप जा- हाल- हाल झाल्यामुळं ते हा ते पाजण्यासाठीच घेऊन चाललं ते औषध, बघू शकता.
नाही नाही पास आहे म्हणा.
लंक्याला लय टेन्शन आलंय त्यामुळे.